तमाशा कलावंताच्या विविध प्रश्नासंदर्भात आज पु.ल. देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी, प्रभादेवी येथे मंत्री ॲडव्होकेट शेलार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. या बैठकीस सांस्कृतिक कार्य विभागाचे संचालक विभीषण चवरे, गृह विभागाचे उपसचिव नि. साखरकर, अवर सचिव बाळासाहेब सावंत, अखिल भारतीय लोक कलावंत मराठी तमाशा परिषदेचे अध्यक्ष संभाजीराजे जाधव, मा. रघुवीर खेडकर, सल्लागार खंडुराज गायकवाड, आविष्कार मुळे, किरणकुमार ढवळपुरीकर, शेषराव नाना गोपाळ, आनंद भिसे, सुनील वाडेकर उपस्थित होते. राज्यातील तमाशा आणि कलाकेंद्र कलावंतांच्या विविध तक्रारींचे निवारण करण्यासाठी दोन स्वतंत्र समित्यांच्या गठनाचा निर्णय सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी यापूर्वीच घेतला आहे. या समितीची कार्यकक्षा वाढवून नावात बदल करण्याबाबत ही समिती उपाययोजना सुचवतील, असे मंत्री ॲडव्होकेट शेलार यांनी सांगितले. त्याचबरोबर या लोक कलावंतांना गावोगावी कला सादर करण्यासाठी विविध परवानग्यांची आवश्यकता असते. यासंदर्भातही या नियुक्त समितीने उपाययोजना सुचवून पुढील 15 दिवसात अहवाल देण्याचे निर्देश मंत्री ॲडव्होकेट शेलार यांनी दिले. त्यामुळे 24 तारखेस आझाद मैदान, मुंबई या ठिकाणी होणारे उपोषण स्थगित करण्यात आलेला आहे.
कलावंत मराठी तमाशा परिषदेच्या निवेदनाला अनुसरून राज्याचे सांस्कृतिक मंत्री महोदय आदरणीय नामदार आशिषजी शेलार साहेब, गृह विभाग, महसूल विभाग, सांस्कृतिक विभागाचे सर्व पदाधिकारी, सचिव, उपसचिव, संचालक आणि त्यांच्या कार्यालयातील प्रमुख क्लार्क लोक, डेस्क ऑफिसर आज आदरणीय शेलार साहेबांच्या अध्यक्षतेखाली पु ल देशपांडे अकादमी, प्रभादेवी, पुणे, मुंबई या ठिकाणी एक बैठक पार पडली. या बैठकीला आदरणीय रघुभाऊ खेडकर, आदरणीय आविष्कार मुळे, आदरणीय शेषराव नाना, आदरणीय भिसे पाटील साहेब, आदरणीय खंडूराज गायकवाड साहेब, मुंबईचे जाधव साहेब आणि आमचे किरण अण्णा ढवळपुरीकर हे सर्वजण उपस्थित होते. अतिशय साधक बाधक चर्चा झाली की संगीत बारी आणि लोकनाट्य तमाशा मंडळ यातला फरक झाला पाहिजे आणि संगीत बारीने जे लोकनाट्य तमाशा नामकरण केलेलं आहे ते बदलून संगीत बारी कला केंद्र करावं. आमचा त्यांच्या कलेला विरोध नाही, आमच्या नावाला विरोध आहे. त्याबद्दल इथं बैठक झालेली आहे की सर्व मान्यवर मंडळी बैठकीला उपस्थित होते आणि 15 दिवसामध्ये गृह विभाग, महसूल विभाग, संचालक, संस्कृत विभाग यांना अहवाल सादर करून ही तमाशा आणि संगीत बारी ही वेगवेगळी आहे अशा प्रकारचा अहवाल सादर करण्याचा आदेश मंत्री महोदयांनी दिला. लवकरच निर्णय चांगला होईल. उद्या होणारा उपोषण आंदोलन हे तुम्ही स्थगिती करावं असं सांगितलेलं आहे. बरोबर आहे का?
ही सगळी मान्यवर मंडळ होती. त्यामुळे 24 रोजी होणार आंदोलन आपण स्थगित करण्यात आलेलं आहे. आणि अनुदान, लोककला अनुदान पॅकेज याबद्दल सुद्धा चर्चा झाली. विठाबाई स्मारकाबद्दल चर्चा झाली. परत
इलेक्शनच्या आचारसंहितेबद्दल.
आचारसंहितेबद्दल चर्चा झाली. कलावंताला 2% जागा घरकुलमध्ये ग्रामपंचायतमध्ये राहाव्या त्याच्यावर चर्चा झाली. अशा प्रकारे साधक बाधक चर्चा झाली. अतिशय उत्कृष्ट चर्चा झाली आणि हे सर्व मान्यवर आहेत, त्यांना तुम्ही फोन लावू शकता, विचारू शकता. आणि येणाऱ्या 24 तारखेचं उपोषण रद्द करण्यात आलं. मंत्री महोदयांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे. मी आपणास विनंती करतो तर सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये 24 तारखेला मुंबईमधलं होणार आझाद मैदानाचं आंदोलन मैदानातले स्थगित करण्यात आले. जय हिंद, जय महाराष्ट्र. लोककलावंतांचा विजय असो. असं करा.